मनोज जरांगे दादा आगे बढ़ो, मनोज दादा आगे बढ़ो. एक मराठा, एक मराठा.
शांतता पाळा, शांतता पाळा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय भवानी.
सगळेजण खाली बसून घ्या ही विनंती आहे. समोरचे फक्त बसतात, समोरचे
आदामदान आमदार साहेबांचा चर्चा चालू आहे, प्लीज थोडस शांतता राखा प्लीज.
स्टेजच्या डाव्या बाजूचे खाली बसून घ्या. एकही सोडू नका, कुणालाही सोडायचं नाही. स्वयंसेवक असो किंवा कुणी, सोडायचं नाही यात. सर्वांना विनंती आहे की मीडिया बांधवांना कुणीही दगड मारायचा नाहीये. साखळी करा, आत कुणाला सोडायचं नाही. बांधव, पोलीस बांधव, कुणीही स्वयंसेवक असो किंवा कुणीही असो, आत सोडू नका, सोडू नका.
हॅलो हॅलो, त्याच्या समोरील मीडिया वगळता इतर सर्व समान समान सेवक असतील, सेवक असतील यांनी प्लीज.